आजच्या ह्या उन्नत्ती सोशल फाउंडेशनच्या गौरी गणपती सजावट स्पर्धेत आज माझ्याबरोबर आहेत अल्को सोसायटीचे माजी चेअरमॅन श्री विजयजी भांगरे. विजयजी, काय म्हणाल आजच्या या अनोख्या कार्यक्रमाबद्दल?
खूप सुंदर उपक्रम आहे हा. उन्नत्ती फाउंडेशन प्रत्येक वर्षी शाडूच्या मूर्ती आणणे, त्याच्यानंतर त्या काही इथेच मुलांना, लहान मुलांकडनं गणपती बनवण्याचा उपक्रम घेतला जातो आणि हेच गणपती परत आपल्या स्थापना केली जाते आणि शाडूच्या पर्यावरण मूर्ती सगळ्यांना स्वइच्छ दानप्रमाणे वाटप होतं. आणि उन्नत्ती फाउंडेशन कायम पर्यावरणाला, आम्ही इथं एक 10 वर्ष झाले राहतो या परिसरामध्ये. खूप सुंदर असे कंटिन्युअस उपक्रम असतात. झाडे लावा झाडे जगवा, जवळपास त्यांनी 10,000 झाडांचं वाटप करून त्यांचं जोपासणी करतायत. उन्नत्ती फाउंडेशनला आमच्या सोसायटीकडनं, आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा आणि असेच उपक्रम त्यांनी राबवत राहावे. आम्ही त्यांच्या कंटिन्युअस पाठीशी आहोत. धन्यवाद. Thank you.
Thank you sir.